चला श्री विठ्ठल, चला वारीला. पुन्हा आपलं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये, Yatri Express या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आता आपल्याला कुठं जायचं आहे? वारीला. आषाढी एकादशीला आपली वारी निघत आहे. पंढरपूरचा सोहळा, आळंदीचा सोहळा, आपण पंढरपूरला जाणार आहोत ज्ञानोबारायांच्या सोबत. तर ज्ञानोबारायांच्या सोबत जात असताना, वारीला जाताना आपल्याला काय प्रिपरेशन करायला पाहिजे किंवा काय सामान घ्यायला पाहिजे सोबत, जेणेकरून आपली यात्रा सुखद होईल. तसं माहिती आहे सर्वांना, तरी पण एक छोटीशी व्हिडिओ तुमच्यासाठी का वारीला जाण्याची पूर्वतयारी काय करायला हवी. काय मनीषा, तयार का? जायचं ना? चला वारीला. हो सारथीबाई, चला. यो आमचा पसारा पडला अक्का यो लग्नाचा. चला आतमध्ये. तर वारीला जाण्यासाठी जी तयारी लागत असते, एक थोडक्यामध्ये एखाद्या वारकऱ्याला काय लागतं, इतरांना काय लागतं. आता आम्ही वारकरी आहोत, तर वारकऱ्यांना वारीला जाण्यासाठी काय वस्तू घ्यायला पाहिजे, काय नाही घ्यायला पाहिजे आणि काय महत्त्वाच्या गोष्टी आहेत आणि काही गोष्टी अशा म्हणजे घेऊ पण शकता, नाही घेऊ शकता, ते आपल्या आपल्यावर डिपेंड करतं. पण शक्यतो वारीसाठी काय महत्त्वाचं आहे या 2-3 गोष्टी तुम्हाला आम्ही दाखवू आणि पहा, त्या गोष्टी तुम्हाला खरंच आवडतील आणि तुम्ही सुद्धा वारीला या आणि या गोष्टी घेऊन या, जेणेकरून तुमचा प्रवास, तुम्हाला प्रवास करत असताना काहीही अडचण येणार नाही. चला पाहूया आपण. चला वारीला. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट वारीला जाण्यासाठी, दुसरं काय असो किंवा नसो, एक गोष्ट मात्र नक्की पाहिजे. ती गोष्ट म्हणजे काय, एक मिनिट दाखवतो तुम्हाला. हे याला खोल बोलतात किंवा एकदम मराठी भाषेमध्ये याला घोंगतं आपण बोलू शकतो. काय घोंगतं, याचं लय महत्व आहे वारीला. हे नसेल तर तुमची वारी होणार नाही. हे घोंगतं एवढं कामाचं आहे. याची जर घडी घातली आपण, हा ऐका, एक घोंगत्याची घडी घातली तर हे घोंगतं झालं आपलं, आणखीन बारीक होतं. आणि हे घोंगतं आपल्या खिशात म्हणजे नेहरू शर्टाच्या खिशात मावतो, कुठेही याला टाळाला बांधून ठेवता येईल, काही करता येईल. पण ही फार महत्त्वाची गोष्ट, जिथं जिथं आपली दिंडी थांबते तिथं तिथं हा घोंगता खोलायचा, हा घोंगता टाकायचा असा आणि याच्यावर बसायचा, याच्यावर झोपू शकता तुम्ही. आणि आणखीन एक गोष्ट, आणि हाच घोंगता जर पाऊस पडला तर तो असं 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 तुम्ही घेऊ शकता. म्हणजे वारीच्यासाठी हा सगळ्यात महत्त्वाचा घटक घोंगटा. याच्यात माणसं झोपतात ही. काही वारकरी ते पालावर म्हणजे ज्ञानोबारायांच्या तळावर दिंड्या गेल्यानंतर काही लोकांकडं, काही एवढे श्रद्धावान वारकरी असतात ते असं काही बेड काही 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 घेऊन चालत नाही, म्हणजे वळकट्या वगैरे. त्यांची एवढी निष्ठा का त्यांना इतर गोष्ट आवडतच नाही वारीसाठी. वारीसाठी ते त्रिभुवनाचे वैभव सांडून येतात. ज्ञानोबाराय सांगतात त्रिभुवनाचे वैभव सांडून या दुरी झालो तो भिकारी पंढरीचा. त्या प्रमाणाला धरून काही वारकरी असतात, ते वारकरी काहीच वापरत नाही, नाही झोपायला, नाही जेवायला, नाही काहीच सोबत आणत नाही. माऊली बघेल ना, पांडुरंग परमात्मा बघेल. मग अशी लोक फक्त घोंगटे घेऊन चालतात आणि पाऊस पडला तर रात्री एक घोंगट्यात घुसून झोपतात. एवढं महत्त्वाचा हा घोंगटा आहे. वारीचा सर्वात महत्त्वाचा घटक घोंगटा. स्टॉप करा. आता आपण काय बघितला, घोंगटा. यानंतर आपण पाहूया वारीला गेल्यानंतर आणखी काय आपल्याला सोबत घ्यायला पाहिजे. झोपायचं असं संध्याकाळी आपले तंबू तर मारलेले असतात, दिंडीचे तंबू असतात, पण आपली झोपण्याची सोय काय? तर आपली झोपण्याची सोय थोडक्यात बघा. ही आपली झोपण्याची सोय, ही आहे आपली वळकटी. ही वळकटी, याला दोन खिशा असतात, वरती एक खिशा, खाली एक खिशा. वरच्या खिशात आपण कपडेही ठेवू शकतो काही, आणि चादरी वगैरे पण ठेवू शकतो, आणि बरंच काही सामान याच्यात मावतो. तुम्ही त्याच्यामध्ये एक्स्ट्रा कपडे बोला, हे चादरी वगैरे असं काय नाही काय ठेवू शकतो आपण. आणि फार महत्त्वाचं घटकच आहे हे सुद्धा, आपल्याला वळकटी असणं गरजेचं आहे. जर तुम्ही दिंडीत चालताय तर तुम्हाला झोपण्याची काय अडचण येणार नाही आणि चांगली उत्तम सोय तुमची होईल. ही झाली वळकटी. त्यानंतर आपल्याला कपडे किती घ्यायला पाहिजे, सर्वात महत्त्वाचा मुद्दा, का काय कपडे घ्यायला पाहिजे, किती कपडे घ्यायला पाहिजे, हे प्रत्येकाचं प्रत्येकाचं असतं, कोणी किती घेतं. मी पूर्वी वारी केलेल्या, मी म्हणजे लय जुन्यापासून वारी करतोय. त्या वारींना पहिले सुरुवातीला आमच्याकडे तेवढी परिस्थिती नव्हती, पण त्या परिस्थितीनुसार आम्ही दोन दोन ड्रेसमध्ये पूर्ण वारी केलेली आहे. दोन ड्रेस फक्त, एक धोतर उपरणा कफनी, दुसरा धोतर उपरणा कफनी, या दोन ड्रेसमध्ये आम्ही पूर्ण पंढरपूरची वारी केलेली आहे. एक ड्रेस 2 दिवस घालायचा, त्याला धुवायचा, मग दुसरा ड्रेस 2 दिवस घालायचा, त्याला धुवायचा, परत अगोदरचा ड्रेस 2 दिवस घालायचा, असं करून करून 18 दिवस आम्ही त्या दोनच कपड्यांवर काढायचो. पण आता परिस्थिती बदलली, आता असं वाटतंय का ठीक आहे चला आपण परिस्थितीनुसार वागूया थोडंफार. मग त्याच्यासाठी निदान किती कपडे घ्यायला पाहिजे तर ते आपण पाहूया.
ऐका, कोणाचं काय ना कोणाचं काय. यंदाही आमची मंडळी आमच्यासोबत आहे वारीला.
गेल्या वर्षी.
गेल्या वर्षी होतीच ग, म्हणून यंदाही बोललो ना.
हां.
त्याच्यामुळे सगळ्यांना रामकृष्ण हरी बोला, श्री विठ्ठल बोला, चला वारीला.
रामकृष्ण हरी, श्री विठ्ठल, चला वारीला.
मनीषाबाई, तुम्ही किती कपडे घेतले तो वारीला येण्यासाठी?
20 दिवसासाठी 20 साड्या.
20 दिवसासाठी 20 साड्या बघितलं?
म्हणजे कपडे धुवायचं नाही, एक वापरले की लगेच तिला रिटर्न ठेवायची घरी.
कपडे धुवायचे नाही, मग घरी धुवायला आणायचं का सगळं?
घरी धुवायला नाही तर तिथं त्रास नाही ना मला.
वा वा, धन्य आहे. चांगली गोष्ट आहे यार यांची. 20 साड्या. अरे आपण काय आता जाऊ द्या, हाय ते बरं आहे. काय ते कदम माऊली बोलतात नाही का, काय बोलतात कदम माऊली, सांगायचं तर सांगायचा भाग असाच आहे.
असाच आहे.
<laughs> असू द्या, तर दाखवतो तुम्हाला. तर बघा, मी माझ्यासाठी हा धोतर कपनी उपरणा, हा धोतर कपनी उपरणा, हे 2 सेट आहेत. हा मी एकादशीला प्रदक्षिणेला वापरणार आणि हा दशमीला माझा कीर्तन आहे, त्या कीर्तनाच्या दिवशी. बाकीचे माझे जे कपडे आहेत, 1 2 3 4 5 6 7 8 9, माझ्याकडे 9 जोडी ड्रेस आहेत. तर ते 9 जोडी ड्रेस माझे 9 दुने 18, म्हणजे एक ड्रेस 2 दिवस वापरायचा, अशा हिशोबात घेतल्यात. काही वारकरी तर सांगितलं ना मी, 2-2 कपड्यात पण वारी होते, पण जशी परिस्थितीनुसार माणूस दर नंतर नंतर बदलतो त्या हिशोबात. मला 9 ड्रेस, प्रत्येक एक ड्रेस 2-2 दिवस वापरायचा आहे, जेणेकरून माझे 9 दुने 18 दिवस ते. हा एकादशीला, हा माझ्या कीर्तनाला, हा माझा फेटा आणि हाही एक्स्ट्रा फेटा आहे. कोणाला कोणाला कोणाचं कीर्तन असेल तर लागतं, आम्ही कोणालाही अचानक सेवा देतो, मग तो म्हणतो की आमच्याकडे ना महाराज आमच्याकडे फेटा नाही, बरं ठीक आहे, हा त्यांच्यासाठी एक्स्ट्रा फेटा, टोपी वगैरे, एक्स्ट्रा उपरणं, हे झालं माझं. आणि हे धोतरच्या आतमध्ये घालायच्या हाफ पॅन्टी. त्याच्यानंतर आमच्या बाईचं बघा, बाप रे बाप, 1 2 3 4 5, 5 चोक 20, 20 साड्या आणि माझे 90 धोतर. असू द्या, पुरुष माणसं कमीच असतात बायांपेक्षा. धन्य आहात तुम्ही. तरी तुम्ही गेल्या वर्षी वारी केलीच, हा, मग यंदा वारीचा तुम्हाला अनुभव असेल, बरोबर ना?
केलं. हो, चांगली चांगलाच.
चांगला अनुभव असेल. हां, तर माझं एक म्हणणं होतं का यंदा तुम्ही काहीतरी गवळणी वगैरे चांगल्या सांप्रदायिक, हा शपक नाही, चांगल्या सांप्रदायिक गवळणी बसवा, तुम्ही दिंडीत बोला, तयारी करू शकता ना तुम्ही?
तुम्ही करताय ना गवळणी.
ते आमचं आम्ही झालो, पण तुम्ही करायला पाहिजे ना.
आम्ही नाही, मी चालाला तुमची तुमचं तुमच्या गवळणी मी ऐकन, ऐकणारा पण पाहिजे ना.
ही सुद्धा वारीची तयारी आहे. वारीची तयारीमध्ये हे सुद्धा असतं. मग अरे माझ्या तू ऐकशील, पण तुमचं आम्ही ऐकू ना.
हो ते नाही, तेवढा नाही आपला अभ्यास.
हा हा, असू द्या, काय आपला ग्रंथ असतो आपल्याकडं, भजनी मालिका, ती भजनी मालिका घ्यायची आणि बोलायची.
हा, ते बघून वाचू तो का.
चला बघू, आता झालं आपलं कपड्यांचं झालं, वळकटी झाली, घोंगटं झालं. त्याच्यानंतर आणखीन काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत ते तुम्हाला दाखवतो, एक मिनटं.
श्री विठ्ठल. आणखीन वारीला लागणारा फार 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 महत्त्वाचा आपल्याला वस्तू, महत्त्वाची वस्तू, महत्त्वाचं सामान जो आपल्या वारीसाठी पाहिजे, एकाच मिनिटात दाखवतो. आपण एक एक बघू. हे सर्व सामान आहे, त्याच्यातून सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही आपली दाखवतो तुम्हाला भजनी मालिका. ही भजनी मालिका कराडकरांची आहे आणि कराडकरांच्या हिशोबातच आम्ही म्हणजे कराडकरांच्या मालिकेनुसार आम्ही भजन करत असतो. ही कराडकरांची भजनी मालिका. जसं आपल्याला वारीला चालताना जेवण महत्त्वाचं आहे, विरंगुळा महत्त्वाचा आहे, त्याहीपेक्षा भजन महत्त्वाचं आहे. भजनाशिवाय वारी होत नाही. वारी ही फक्त आणि फक्त भजनासाठी आणि साधनेसाठी आहे. वारीला आलेल्या माणसानी इतर गोष्ट करायला भेटली नाही तरी चालेल, पण मात्र भजन झालं पाहिजे. त्यामुळं या भजनी मालिकेवर आमचं लय प्रेम असल्यामुळं जसं आपण वस्त्र घालतो तसं आम्ही या भजनी मालिकेला आमच्या असं वस्त्र घातलेलं आहे. आणि माझा खास आवडता कलर आहे, आवडता रंग पिवळा. भजनी मालिका आपल्या वारीमध्ये सर्वात महत्त्वाचं घटक भजनी मालिका, सर्वात महत्त्वाचं. काही असो नसो, एक टायमाला तुमच्याकडे घोंगता नसला तरी चालेल, पण भजनी मालिका पाहिजे. रामकृष्ण हरी. दुसरी गोष्ट, या छोटे छोटे दोन भजनी मालिका आहेत. त्या हे नाटाचं पुस्तक म्हणजे नाटाचं ग्रंथ, त्याच्यात सगळं नाटाचे अभंग आहेत. आणि ही छोटीशी भजनी मालिका कराडकरांचीच, ही छोटी आणि हे नाटाचे अभंग, हे सुद्धा आपल्याला गरजेचे आहेत. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट, हे आपला गंधगोळी, आपला बुक्का, अष्टगंध, ह्या गोष्टी. हा चंदनाचा आहे, मी चंदन लावतो, चंदनाची पावडर असते, चंदन उघडून आपण लावायची. तर हे सुद्धा महत्त्वाच्या गोष्टी आहेत. चंदन त्या म्हणजे गंधगोळी म्हणजे आपण सकाळी उठल्यानंतर आपली साधना करत असताना देवाची वगैरे आंघोळ झाली का मग आपण आपल्याला अष्टगंध ऊर्ध्व पुनर्भाळ हा लावलाच पाहिजे वारकऱ्यांनी. तर हा ऊर्ध्व पुनर्भाळ लावण्यासाठी आपल्याला गंध लावण्यासाठी हे गंध ग्रंथ, मोठी भजनी मालिका कराडकरांची. आणि त्यानंतर हा ही औषधाची डब्बी, औषधाची डब्बी नाही, ही आहे हिना 360, म्हणजे जे माऊलींच्या समाधीवर जो अत्तर लावला जातो नाही का, समाधीवर लावला जातो किंवा पालखी चालत असताना पादुकांवर माऊलींच्या जो अत्तर लावतात, हा तो अत्तर हिना 360.
महत्त्वाचा घटक घोंगता आहे. तुम्ही बोलणार, अरे तू तर सांगितलंस का घोंगतं फार महत्त्वाचं, मी छत्री कशाला? ते असं आहे, माझा मोबाईल आता म्हातारा झाला आहे आणि म्हातारा असल्यामुळं हाय वॉटरप्रूफ पण नको कशाला, त्याच्यामुळे ही छत्री ब्लॉग शूट करण्यासाठी, शूटिंग करण्यासाठी मी छत्रीचा वापर करणार आहे. त्यानंतर छत्री आणखीन एक कामाला येतं. रात्री जेव्हा आपल्या दिंड्या पोचतात संध्याकाळी, मग बाहेर जायला, बाहेर दिशेला जायला छत्रीची गरज असते. भाजी आणायला जा, कुठं काही कामं संध्याकाळचे, मग तेव्हा आपण छत्री वापरतो. तेव्हा बाहेर दिशेला जाताना घोंगतं नेता येत नाही. काही नेतात पण ज्यांना पण बहुतांश लोक छत्रीच नेतात, त्याच्यामुळे छत्री फार महत्त्वाची आहे. आणि छत्रीचा अजून एक गोष्ट आपल्याला खूप चांगली गोष्ट का छत्रीमुळे आपली पखवाज वाचते. मग एक छत्रीवाला महत्त्वाचाच असतो. मग छत्री असल्यानंतर जेव्हा पाऊस पडतो मग पखवाजवाला म्हणजे पखवाजवादक आणि पखवाज या छत्रीच्या खाली येतात, म्हणून छत्री फार महत्त्वाची गोष्ट आहे. चला दुसरी गोष्ट, चला असं वाटतंय मी असं चाललोय वारीला गुडघ्यांवर, आपली तेवढी पात्रता नाही. ज्यांची पात्रता होती ते कोण सांगा तुम्हीच नाव.
कुर्मदास महाराज.
वा, संत कूर्मदास महाराज, त्यांनी वारी केली ती खुरडत खुरडत लहूळ आपला पैठणवरून लहूळपर्यंत आलते ते. जाऊ द्या, ते सांगेन तुम्हाला कथा कधीतरी मध्ये रस्त्यात सांगेन. हे आपलं मोबाईल चार्जर आणि हा एक्स्ट्रा पॉवर बँक लागणारच आहे, कारण की आपण शूटिंग करतोय. हा हेडफोन आपल्याला रस्त्यामध्ये चिंतन करायसाठी, कीर्तन ऐकायसाठी हेडफोन. आणखीन या झाल्या गोष्टी. द्या बरं बाई मोबाईल. या झाल्या काही खास गोष्टी ज्या वारीसाठी आपल्याला पाहिजे आहेत. आणखीन बाकीच दात घासण्याचे काय बोलतात त्याला, शस्त्र <laughs> म्हणजे ब्रश वगैरे, कोलगेट, हे तर सगळं नॉर्मलच आहे, ते कोणीही घेतं. ब्रश, कोलगेट. हा सुद्धा फार महत्त्वाचा आहे, चार्जिंग पॉईंट. ह्याची फार मोठी वायर आहे आमच्याकडं, 10 ते 20 मीटरपर्यंत वायर आहे, जेणेकरून चार्जिंगला आपल्याला कुठं अडचण येणार नाही. बऱ्यापैकी आता झालेली तयारी तुम्हाला दाखवली मी. काय राहिलं असेल नसेल राहिला चुकून त्याच्यासाठी क्षमा करा. एवढ्या वस्तू तरी आपल्याला पाहिजे वारीला जाण्यासाठी. आणि ह्या वस्तू भरायसाठी बॅगसुद्धा पाहिजे, नाही तर तुम्ही म्हणाल महाराज वस्तू दाखवल्या भरायच्या कशात, त्या बॅगेत भरायच्या, त्या बॅगेत भरायच्या, काही कोळकटीत भरायच्या, आणि सर्व असं थोडं थोडं कमी थोडं जास्त असं सर्व करून माणसाने वारीला जायचंच जायचं. 1 रुपयाची गोष्ट कमी असली तर देव तिथं 10 रुपयाची गोष्ट पूर्ण करतो. आता तो प्रमाण आहे, मला आठवत नाही, मी थोड्या वेळात तुम्हाला सांगेन, शोधूनच सांगेन. तो प्रमाण असा आहे का जगद्गुरू तुकोबाराय सांगतात, अहो तुम्ही देवाजवळ जाण्यासाठी फक्त 4 पाऊल टाका, तुम्ही चार पाऊल टाकणार तर देव तुमच्या इकडे 46 पाऊल टाकणार.
तिथं
हो, देवाचा असा हिशोब आहे. तुम्ही चार पाऊल टाका तर 50 पावलांपैकी तुम्ही जर चार पावलं टाकली तर देव हमखास तुमच्यासाठी 46 पावलं पुढं चालून येणार, असं असतं. त्याच्यामुळं वारीला जात असताना काहीतरी कमी असलं तरी मात्र त्याची चिंता करायची नाही. वारकऱ्यांनी वारीला निर्वेदपणाने जायचं, बाकी सगळं माझी माऊली आणि माझा पांडुरंग परमात्मा सांभाळून घेतो. चला, श्री विठ्ठल. सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.